नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उदयसिंग ठाकूर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बैजिक राशीच्या तिसऱ्या सूत्राकडे वळूया. दोन सूत्रे या आधीच्या भागात आपण बघितलेली आहेत, तुम्ही आत्मसात केलेलीच असतील. आता बघूया आपण तिसरे सूत्र. बैजिक राशी हे सूत्र तुम्हाला पाठांतर करणे अत्यंत आवश्यक आहे. पाठांतर केल्याशिवाय पर्याय नाही. सूत्र क्रमांक तीन, ए अधिक बी एका ब्रॅकेटमध्ये लिहून त्याचा स्क्वेअर, याचा समानार्थी सूत्र आहे कंसामध्ये ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग, म्हणजेच एका कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए अधिक बी. आता याला उदाहरणार्थ समजावून सांगतो की या ए ची किंमत मी जर पाच घेतलेली आहे आणि या बी ची किंमत चार घेतलेली आहे आणि वर्ग काढलेला आहे, तर काय होणार, या ठिकाणी पाचचा वर्ग अधिक दोन गुणिला पाच गुणिला चार अधिक चारचा वर्ग, म्हणजेच एका कंसात पाच अधिक चार, दुसऱ्या कंसात पाच अधिक चार, म्हणजेच इथे येणार नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. हे उत्तर असायला हवं. आता पाचचा वर्ग पंचवीस होतो, बे पंचे दहा, दहा चौक चाळीस अधिक चारचा वर्ग सोळा. या ठिकाणी पंचवीस अधिक चाळीस म्हणजे पासष्ट, पासष्ट अधिक दहा म्हणजे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर अधिक सहा म्हणजे एक्क्याऐंशी. याचं प्रश्नाचं उत्तर एक्क्याऐंशी आलेलं आहे. तसंच इथं पाच अधिक चार म्हणजे नऊ आणि पाच अधिक चार म्हणजे नऊ, नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी. तर यामध्ये कोणत्याही सूत्राप्रमाणे जर उत्तर सोडवलं तर याचं उत्तर एक्क्याऐंशीच येत आहे. याचा अर्थ असा की हे सूत्र एकमेकांना समानार्थी आहेत, हे मी तुम्हाला टॅली करून इथे दाखवले. आता या अनुषंगाने आपल्याला उदाहरणं विचारले जातात, तर यामध्ये प्रश्न असा विचारला जातो की तीनशे सत्तेचाळीस गुणिला तीनशे सत्तेचाळीस अधिक दोन गुणिला तीनशे सत्तेचाळीस गुणिला दोनशे त्र्याहत्तर गुणिला सॉरी अधिक दोनशे त्र्याहत्तर गुणिला दोनशे त्र्याहत्तर, याला भागीला घेऊया आपण. भागीलामध्ये सुद्धा आहे दोन गुणिला तीनशे सत्तेचाळीस अधिक तीनशे दोनशे त्र्याहत्तर, दोन गुणिला दोनशे त्र्याहत्तर बरोबर किती? मग या प्रश्नाला सोडवताना काय करावं लागेल, तर दिलेला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला फक्त आणि फक्त आपल्याला ए आणि बी मध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. ए आणि बी मध्ये कन्व्हर्ट करणे म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर या दोन संख्या आहेत याला मी ए गुणिला ए असं गृहीत धरलं आणि ए चा वर्ग लिहिलं, अधिक ही संख्या दोन आहे, ही संख्या पुन्हा ए आहे, ही संख्या वेगळी आहे म्हणजे बी आहे. मग दोन गुणिला ए गुणिला बी म्हणजे दोन ए बी असं लिहितो आपण, अधिक ही संख्या जी आहे ती ही घेतली होती तीच आहे म्हणजे बी आहे, बी चा वर्ग असं लिहिलं. खाली दोन गुणिला ए अधिक दोन गुणिला बी. मग ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग ही संख्या जर आलेली आहे तर याला काय करता येईल, तर एका कंसात ए अधिक बी असं लिहिता येईल, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी असं लिहिता येईल. या ठिकाणी दोन गुणिला ए आणि दोन गुणिला बी याचा गुणाकार करून बेरीज करायला सांगितलेली आहे. तर काय करावं लागेल, इकडे दोन आहे इकडे दोन आहे म्हणून दोन ही संख्या कॉमन असल्यामुळे ही दोन एकदाच लिहिली. आता या ठिकाणी जे ए आहे याला कंसामध्ये ए लिहायचं आणि कंसामध्ये बी सुद्धा लिहायचं, परंतु मध्ये चिन्ह आहे प्लस म्हणून इथं प्लस द्यायचं. या ठिकाणी A plus B A plus B चा कंस कटला, शिल्लक राहिलं फक्त A plus B. A plus B याचा अर्थ ए ची किंमत आहे तीनशे सत्तेचाळीस आणि बी ची किंमत आहे दोनशे त्र्याहत्तर, याला भागीला किती आहे दोन. मग आता सोडवायचं आहे, सोडवताना किती येणार, सात तीन दहा, हातचा आला एक, दहा सात चार अकरा एक बारा, बाराशे दोन हातचा आला एक, सहाशे वीस भागीला किती दोन, बे एक बे बे त्रिक सहा, बे एक बे बे शून्य शून्य. म्हणून प्रश्नाचं उत्तर किती आलेलं आहे तीनशे दहा. तसंच सूत्र क्रमांक चार आहे, ज्यामध्ये ए चा ए अधिक बी चा सॉरी ए वजा बी चा ब्रॅकेट स्क्वेअर आपल्याला काढायचा आहे. मग ए वजा बी चा ब्रॅकेट स्क्वेअर काढत असताना ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग म्हणजेच ए वजा बी ए वजा बी या पद्धतीने याची मांडणी करता येऊ शकते. जसं आपण उदाहरणार्थ पाच आणि चार ह्या किमती घेतल्या होत्या, याच्या सुद्धा पाच आणि चार किमती घेतल्या तर तिन्ही सूत्रानुसार त्या समान येतील, ते तुम्ही स्वतः टॅली करू शकाल. त्यासाठी मी इथे समजावून न सांगता आता पुढील उदाहरण समजावून सांगतो. या ठिकाणी मी प्रश्न घेतलेला आहे की सातशे त्रेसष्ट गुणिला सातशे त्रेसष्ट वजा वजाच्या ऐवजी अधिक पाचशे पंधरा गुणिला पाचशे पंधरा वजा सातशे त्रेसष्ट गुणिला पाचशे पंधरा गुणिला दोन भागिला चार गुणिला सातशे त्रेसष्ट वजा पाचशे पंधरा गुणिला चार बरोबर किती. ठीक आहे, आता या प्रश्नाला सोडवताना हा गुणाकार म्हणजेच या संख्येला गृहीत धरायचं ए, या संख्येला गृहीत धरायचं बी, सॉरी ए गुणिला ए म्हणजे ए चा वर्ग अधिक ही संख्या बी गुणिला बी, बी चा वर्ग वजा ही संख्या ए, ही संख्या बी आणि ही संख्या दोन, खाली आहे चार गुणिला ए वजा बी गुणिला चार. मग ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग वजा ए बी दोन असं सूत्र इथे समानार्थी सूत्रापैकी दिसते का आपल्याला? तर इथे समानार्थी सूत्रापैकी असं सूत्र दिसत नाही. म्हणजे काय, ते हे सूत्र चुकीचं आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तर या ठिकाणी ए चा वर्ग दिसत आहे, हा ए चा वर्ग आहे म्हणून मी इथे लिहिला ए चा वर्ग वजा वजा ला वजा हे घेतलं वजा ए गुणिला बी गुणिला दोन आहे, म्हणजेच इथं दोन गुणिला ए गुणिला बी पाहिजे होतं. तर हे जे दोन आहे, दोन आधी घेतले आणि नंतर ए बी चा गुणाकार केला तरी या ठिकाणी काही फरक पडत नाही, कारण की गुणाकार करताना ए चा गुणाकार अगोदर केला, नंतर बी चा केला, नंतर गुणिला दोन चा गुणाकार केला, असं सोडवता सोडवण्याऐवजी पहिले दोन चा गुणाकार केला, नंतर ए चा, नंतर बी चा गुणाकार केला, समान पद्धत आहे. त्याच्यामुळे याला अशा पद्धतीने लिहिलं, नंतर प्लस केलं, प्लस केल्याच्या नंतर काय आलं, बी चा वर्ग आहे, इथं प्लस बी चा वर्ग आहे. आता खाली ही संख्या काय आहे, चार आहे, आणि इकडे आणि इकडे सुद्धा चार आहे, त्याच्यामुळे काय करावं लागेल तर ए मायनस बी इतका एका कंसात घ्यावं लागेल. मग या सूत्राला समानते असलेले सूत्र आहे हे आहे, मग A minus B, A minus B खाली आलेला आहे चार गुणिला A minus B, A minus B चा हा कंस कटला, शिल्लक राहिला ए मायनस बी भागिला चार, म्हणजेच सातशे त्रेसष्ट वजा पाचशे पंधरा भागिला चार. मग आता तीनातून पाच काढायचे आहेत, या तीनातून पाच जात नाही, मग आता तेरातून पाच गेले आठ उरले, हातचा परत करायचा, सहातून दोन गेले चार उरले, सातातून पाच गेले दोन, दोनशे अठ्ठेचाळीस ला चारने भागायचं आहे. मग दोनशे अठ्ठेचाळीस ला चारने भागत असताना चार सख चोवीस, चार दोन्ही आठ, उत्तर आलेलं आहे बासष्ट. तर या पद्धतीनं सूत्र क्रमांक तीन आणि सूत्र क्रमांक चार हे सूत्र आपल्याला तुम्हाला पाठ करावे लागतील. त्यानुसार एक एक उदाहरण मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. सोबतच दुसरं उदाहरण याच्यात ऍड करून काही उदाहरणं विचारली जाऊ शकतात, ती सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगतो. जसं की आता सूत्र क्रमांक तीन आणि चार या दोन्ही उदाहरणामध्ये वरील सूत्र विचारली जाऊ शकतात, ती आपण बघूया. तर हा एक प्रश्न आहे की सातशे पन्नास गुणिला सातशे पन्नास अधिक दोनशे पन्नास गुणिला दोनशे पन्नास अधिक दोन गुणिला सातशे पन्नास गुणिला दोनशे पन्नास भागीला सातशे पन्नास गुणिला सातशे पन्नास वजा दोनशे पन्नास गुणिला दोनशे पन्नास. मग याला सोडवताना ही संख्या आहे ए गुणिला ए म्हणजे ए चा वर्ग अधिक ही संख्या आहे बी गुणिला बी म्हणजे वेगळी संख्या आहे बी चा वर्ग अधिक ही संख्या आहे दोन गुणिला ए गुणिला बी आणि ही संख्या आहे ए गुणिला ए ए चा वर्ग वजा बी गुणिला बी बी चा वर्ग. मग ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग अधिक दोन ए बी म्हणजे आता याला लिहिताना ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग असं लिहिलं. ही संख्या तशीच्या तशीच लिहिली. मग या सूत्राला समानार्थी सूत्र असलेल्या तीन नंबरचं सूत्र होतं आपण जे आता बघितलं, A plus B A plus B याचा समानार्थी सूत्र आहे ए अधिक बी ए वजा बी. मग हे दोन नंबरचं सूत्र होतं जे मागील भागात आपण बघितलं होतं दुसरं सूत्र, त्यानुसार आपल्याला हे ए प्लस बी आणि ए प्लस बी चा कंस जो आहे तो कट झाला. इथं वर शिल्लक आहे ए प्लस बी, खाली शिल्लक आहे ए मायनस बी. ए ची किंमत होती सातशे पन्नास आणि बी ची किंमत होती दोनशे पन्नास, याची बेरीज वर आहे आणि खाली सातशे पन्नास वजा दोनशे पन्नास म्हणजे उत्तर इथे येणार एक हजार व इथे येणार आहे पाचशे. यामधला हा शून्य कटला, हा शून्य कटला, पाच एक पाच, पाच दोन दहा, म्हणून प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे फक्त दोन. तर याच पद्धतीचं दुसरं एक उदाहरण आहे की बाराशे पन्नास वजा बाराशे पन्नास वजा बाराशे पन्नास गुणिला बाराशे पन्नास वजा दोन गुणिला बाराशे पन्नास गुणिला दोनशे सातशे पन्नास अधिक सातशे पन्नास गुणिला सातशे पन्नास इथे आहे बाराशे पन्नास गुणिला बाराशे पन्नास वजा सातशे पन्नास गुणिला सातशे पन्नास. मग आता या उदाहरणाला सोडवताना काय येणार, तर ही संख्या आहे ए चा वर्ग वजा दोन गुणिला ए गुणिला बी अधिक बी चा वर्ग. ही संख्या ए गुणिला ए, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. या सूत्राचं समानार्थी सूत्र चौथं सूत्र आता आपण बघितलं, त्यामध्ये होतं एका कंसात ए वजा बी, दुसऱ्या कंसात सुद्धा ए वजा बी. इथे एका कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी असा आहे. हा कंस कट झाला, शिल्लक राहिला फक्त ए वजा बी भागिला ए अधिक बी. म्हणजे आपल्याला बाराशे पन्नास वजा सातशे पन्नास आणि बाराशे पन्नास अधिक सातशे पन्नास यांची बेरीज करावी लागेल. मग वजाबाकी वर किती आली, बाराशे पन्नास मधून सातशे पन्नास गेले पाचशे होतात, बाराशे पन्नास मध्ये सातशे पन्नास मिळवले तर दोन हजार उत्तर येते. या ठिकाणी शून्य कटला, शून्य कटला, पाच एक पाच, पाच चौक वीस. विद्यार्थी मित्रांनो एकशे चार उत्तर आल्याच्या नंतर एकशे चारच लिहावं लागेल. फक्त चारशे एक आलं असेल तर त्याला चार लिहिता येईल, कारण अंश छेदात असलेला एक लिहिता येत नाही, लिहायची गरज नाही, परंतु अंशात एक आला असेल तर तो लिहिणं गरजेचं आहे. मग एकशे चारलाच आपण असं लिहितो शून्य पॉईंट पंचवीस, म्हणजे एकला जर चारने भाग दिला तर भागाकार शून्य पॉईंट पंचवीस होतो. हे उत्तर किंवा हे उत्तर दोन्ही उत्तर बरोबर आहे. तर आपण आजच्या भागात ही दोन सूत्र बघितलेली आहेत, आणखी आता आपली चार सूत्र बाकी आहेत, ती पुढील भागात आपण शिकणार आहोत. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.